नमस्कार मंडळी, बुधवार 28 जानेवारी 2026ची सकाळ, महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातील एक अशी सकाळ जिने संपूर्ण राज्याला हादरवून सोडलं. जो आवाज विधानसभेत गरजायचा, ज्या नेत्याच्या प्रशासकीय वेगाची चर्चा मंत्रालयापासून ते गल्लीबोळापर्यंत व्हायची, तो आवाज आज शांत झालाय. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बारामतीमध्ये झालेला विमान अपघात हा केवळ एका नेत्याचा मृत्यू नाही, तर ती महाराष्ट्राच्या राजकारणातील एका युगाची अखेर आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की 28 जानेवारीला सकाळी नक्की काय घडलं, ज्या VSR व्हेंचर्सच्या विमानात हा अपघात झाला त्या कंपनीचा आणि त्या विशिष्ट विमानाचा इतिहास काय होता, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजितदादांसारखा बडा नेता गेल्यामुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणात कोणती उलथापालथ होणार आहे. 1. त्या दिवशी नक्की काय घडलं? सुरुवात करूया घटनाक्रमापासून. 28 जानेवारीच्या सकाळी 7:45 मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरून एका खाजगी चार्टर्ड विमानाने उड्डाण केलं. हे विमान होतं बॉम्बार्डियर लिअरजेट 45 XR. यात अजित पवार यांच्यासह त्यांचे PSO Vidit Jadhav, मदतनीस पिंकी जाधव आणि दोन वैमानिक असे एकूण 5 जण होते. अजित पवार जिल्हा परिषद निवडणुकांच्या प्रचारासाठी आपल्या बालेकिल्ल्यात म्हणजेच बारामतीत जात होते. साधारण 8:40च्या सुमारास विमान बारामतीच्या आकाशात पोहोचलं, पण लँडिंगच्या काही क्षणाधीच काहीतरी बिघडलं. DGCAच्या प्राथमिक माहितीनुसार सकाळी 8:45 ते 8:48च्या दरम्यान विमान धावपट्टीवर उतरत असताना तांत्रिक बिघाडामुळे नियंत्रणाबाहेर गेलं. वेग इतका जास्त होता की विमान धावपट्टीवरून घसरून बाजूच्या मोकळ्या मैदानात आदळलं आणि त्याला भीषण आग लागली. दुर्दैवाने या घटनेत कोणीही बचावले नाही. सकाळी 9:55 DGCAने अधिकृतपणे घोषित केले की अजितदादांसह विमानातील पाचही जणांचा मृत्यू झाला आहे. 2. विमान आणि कंपनीचा वादग्रस्त इतिहास. आता या अपघातामागील तांत्रिक बाबींकडे वळूया. हे विमान चालवणारी कंपनी होती दिल्लीस्थित VSR ventures. या कंपनीचा ट्रॅक रेकॉर्ड पाहिला तर अंगावर काटा येतो. तुम्हाला आठवत असेल किंवा नसेल, पण 14 सप्टेंबर 2023 रोजी मुंबई विमानतळावर एका चार्टर्ड विमानाचा अपघात झाला होता. पावसात लँडिंग करताना ते विमान धावपट्टीवरून घसरले होते आणि त्याचे दोन तुकडे झाले होते. ते विमानही याच VSR व्हेंचर्सचे होते आणि ते मॉडेलही हेच लिअरजेट 45 होते. एकाच कंपनीची दोन विमाने, एकाच प्रकारचे मॉडेल आणि अपघाताचे कारणही जवळपास सारखेच, लँडिंग दरम्यान रनवेवरून घसरणे. हा निव्वळ योगायोग असू शकतो का, की यामागे देखभालीचा अभाव आणि सुरक्षेकडे केलेले दुर्लक्ष आहे? लिअरजेट 45 हे विमान त्याच्या वेगासाठी ओळखले जाते, पण त्याचे लँडिंग स्पीड जास्त असते. त्यामुळे बारामतीसारख्या लहान धावपट्टीवर त्याला उतरवणे हे वैमानिकासाठी नेहमीचे कष्टाचे असते. अशातच तांत्रिक बिघाड झाला तर काय होऊ शकते हे आपण पाहिले.
मित्रांनो, नियतीचा खेळ बघा कसा असतो. या अपघातापूर्वी अजित पवार दोन वेळा मृत्यूच्या दाढेतून थोडक्यात बचावले होते. पहिली घटना जानेवारी 2023ची. पुण्यातील एका रुग्णालयात अजित पवार लिफ्टने जात होते, तेव्हा ती लिफ्ट अचानक चौथ्या मजल्यावरून खाली कोसळली होती. त्यावेळी अजितदादा सुखरूप वाचले होते. त्यांनीच नंतर एका सभेत हा किस्सा सांगितला होता की बाहेर कोणाला कळू नये म्हणून मी हे सांगितलं नाही, नाहीतर ब्रेकिंग न्यूज झाली असती. दुसरी घटना तर अधिकच सूचक आहे. जुलै 2024मध्ये अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस गडचिरोलीला जात होते. त्यावेळी त्यांच्या हेलिकॉप्टरला खराब हवामानामुळे रस्ता सापडत नव्हता. अजितदादा खूप अस्वस्थ झाले होते. तेव्हा त्यांच्या बाजूला बसलेल्या देवेंद्र फडणवीसांनी त्यांना धीर देत म्हटलं होतं, दादा काळजी करू नका, माझे आत्तापर्यंत 6 अपघात झाले आहेत, तरीही मी जिवंत आहे. मी सोबत असताना तुम्हाला काही होणार नाही.
सुरुवातीला नागपूरला बरं वाटलं, परंतु नंतर जे ढगात हेलिकॉप्टर शिरलं, इकडं बघतोय ढग, तिकडं बघतोय ढग, आणि आमचे देवेंद्र फडणवीस निवांत गप्पा मारत बसले. म्हणलं बघा जरा बाहेर काही दिसत नाही, कुठं झाड दिसेना, कुठं काही दिसेना, जमीन दिसेना, आपण ढगात चाललोय, कुठं चाललोय, काय चाललोय. म्हणले काही काळजी करू नका, माझे आत्तापर्यंत 6 ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि मी ज्यावेळेस हेलिकॉप्टरमध्ये विमानात असतो त्यावेळेस ॲक्सिडेंट झाला तरी मला काही होत नाही, त्याच्यावर तुम्हालाही काही होणार नाही. अरे बाबा म्हणलं आता हे काय सांगतोय, एक तर पोटात गोळा आलाय, आज आषाढी एकादशी, सारखं पांडुरंगा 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 नाव घेत होतं मनात, आणि ह्या महाराजांचं आम्हाला उपदेश चाललेले होते, काही काळजी करू नका. आणि खरोखरीच येईपर्यंत इतके निवांत होते. ते म्हणले मला ह्याचा अनुभव आहे, माझे अनेक ॲक्सिडेंट झालेले आहेत, परंतु माझ्या कुठं नखाला देखील धक्का लागला नाही. अशा पद्धतीनं बापदादाच्या पुण्याईमुळं इथपर्यंत महाराज पोचलेले आहेत.
त्या दिवशी फडणवीसांच्या शब्दांनी आणि नशिबाने अजितदादांना वाचवलं. पण 28 जानेवारी 2026ला मात्र नियतीने आपला डाव साधलाच. महाराष्ट्राच्या राजकारणावरील परिणाम. अजित पवारांच्या जाण्याने निर्माण झालेली पोकळी आता कोणालाही भरून काढता येणार नाही. राजकीयदृष्ट्या याचे तीन मोठे परिणाम होऊ शकतात. पहिला, राष्ट्रवादी काँग्रेस अजित गट. अजितदादा हे या गटाचे सर्वेसर्वा होते. त्यांच्या पश्चात पार्थ पवार किंवा सुनेत्रा पवार पक्ष सांभाळू शकतील का, की त्यांचे अन्हाळे आमदार पुन्हा शरद पवारांच्या नेतृत्वाखालील मूळ राष्ट्रवादीत परततील? जर घरवापसी झाली तर राज्यातील महायुतीचे समीकरण पूर्णपणे बदलेल. दुसरा परिणाम बारामतीवर. बारामतीकरांसाठी हा मोठा धक्का आहे. तिथे आता सहानुभूतीची मोठी लाट असेल. ही सहानुभूती कोणाच्या बाजूने कौल देते हे बघणे महत्त्वाचे ठरेल. आणि तिसरा, महायुती सरकार. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंसाठी अजित पवार हे एक मजबूत सहकारी होते. मराठा समाज आणि सहकार क्षेत्रावर अजितदादांची असलेली पकड आता भाजपला नक्कीच मिस होईल. स्वतः फडणवीसांनी म्हटलं आहे की त्यांनी आपला एक सच्चा मित्र गमावला आहे.
माझ्याकरता तर वैयक्तिक एक दमदार आणि दिलदार अशा प्रकारचा मित्र या ठिकाणी सोडून गेलेला आहे.
अंत्यसंस्कार आणि शोकसागर. अजितदादांच्या पार्थिवावर आज गुरुवारी सकाळी 11 वाजता विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आला. संपूर्ण राज्यात 3 दिवसांचा राजकीय दुखवटा जाहीर करण्यात आला आहे. बारामतीत हजारोंचा जनसागर लोटला असून एकच दादा अजितदादा अशा घोषणांनी परिसर सुन्न झाला होता. शेवटी एवढंच सांगेन की अजित पवार हे केवळ राजकारणी नव्हते, तर ते एक कार्यक्षम प्रशासक होते. पहाटे 6 वाजता कामाला सुरुवात करणारा असा नेता पुन्हा होणे नाही. हा अपघात आपल्याला पुन्हा एकदा विचारायला लावतो की आपल्या देशात VIP विमान प्रवासाची सुरक्षा खरीच रामभरोसे आहे का? YSR Reddy, Madhavrao Scindia, Dorjee Khandu आणि आता अजित पवार या यादीत आणखी किती नावे जोडली जाणार आहेत? तुमचं याबद्दल काय मत आहे? अजितदादांच्या नसण्याने महाराष्ट्राचे काय नुकसान होईल? कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच सखोल विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.